आज आपण बोलणार आहोत एका ऐतिहासिक आणि अभेद्य किल्ल्याबद्दल, जो महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर उभा आहे. सिंधुदुर्ग किल्ला. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या दूरदृष्टीचा आणि बुद्धिमत्तेचा एक अप्रतिम नमुना आहे. चला तर या किल्ल्याच्या इतिहासात, बांधकामात आणि महत्त्वात डुबकी मारूया. सिंधुदुर्ग किल्ला हा 1664 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधायला सुरुवात केला आणि 1667 साली तो पूर्ण झाला. हा किल्ला कोकण किनारपट्टीवरील मालवणजवळ अरबी समुद्रातील एका खडकाळ बेटावर बांधला गेला. याचा मुख्य उद्देश होता की मराठा आरमाराला बळकटी देणे आणि समुद्रमार्गे होणाऱ्या शत्रूंच्या हल्ल्यापासून संरक्षण करणे. त्या काळात परकीय शक्ती, विशेषतः पोर्तुगीज, डच, इंग्रज कोकण किनारपट्टीवर आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्याच्या प्रयत्नात होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी ही धोक्याची चाहूल ओळखून हा किल्ला बांधला. त्यामुळे मराठ्यांचं समुद्री साम्राज्य वाढलं. सिंधुदुर्गाचं नाव सिंधू म्हणजे समुद्र आणि दुर्ग म्हणजे किल्ला यावरून पडलं, म्हणजे समुद्रातील किल्ला. हा किल्ला मराठ्यांच्या नौदलाचं मुख्य केंद्र बनलं आणि शत्रूसाठी अभेद्य ठरला. सिंधुदुर्ग किल्ल्याचं बांधकाम हा अभियांत्रिकीचा एक महत्त्वाचा चमत्कार आहे. हा किल्ला 48 एकर जागेमध्ये पसरलेला आहे. त्याच्या बांधकामासाठी सुमारे 3 वर्षे लागली. किल्ल्याच्या बांधकामात स्थानिक खडक आणि चुना वापरला गेला. त्याच्या भिंती 30 फूट उंच आणि 12 फूट रुंद आहेत, ज्यामुळे हा किल्ला अजिंक्य ठरला. किल्ल्याची रचना अशी आहे की तो समुद्रात असूनही शत्रूला दिसत नाही. प्रवेशद्वार गोमुखी आहे, ज्यामुळे शत्रूला आत शिरणं कठीण होतं. किल्ल्याला एकूण 22 बुरुज आहे, जे समुद्रावर लक्ष ठेवण्यासाठी बांधले गेले, ज्यामुळे समुद्रामार्गे होणाऱ्या हल्ल्यांना तोंड देणं शक्य होतं. किल्ल्याच्या आत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, मंदिर, पाण्याची टाकी आणि निवासस्थान आहेत. विशेषतः किल्ल्याला गोड्या पाण्याचा झरा आहे, जो समुद्रात असलेल्या किल्ल्यांपैकी एक दुर्मिळ वैशिष्ट्य आहे. याशिवाय किल्ल्याच्या भिंतीवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या हाताचा ठसा, पायाचा ठसा आजही संरक्षित आहे, जो पर्यटकांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. सिंधुदुर्ग किल्ल्याचं रणनीतिक महत्त्व खूप महत्त्वाचं आहे. मराठ्यांचा आरमार हा त्यांच्या साम्राज्याचा कणा होता. सिंधुदुर्ग त्याचं मुख्यालय बनलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः ह्या किल्ल्यावर वेळ घालवला आणि येथूनच नौदलाच्या कारवायांचं नियोजन केलं. हा किल्ला मराठ्यांना समुद्रमार्गे व्यापार नियंत्रित करण्यासाठी आणि शत्रूंच्या हालचालीवर नजर ठेवण्यासाठी मदत करत होता. या किल्ल्याने अनेक हल्ले परतवून लावले. पोर्तुगीज आणि इंग्रजांनी अनेकदा हा किल्ला जिंकण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना यश मिळालं नाही. किल्ल्याची रचना आणि त्याचं स्थान असं आहे की समुद्रातून हल्ला करणं जवळपास अशक्यच होतं. सिंधुदुर्ग किल्ला फक्त एक लष्करी ठाण नव्हतं, तर तो मराठ्यांच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारशाचा एक भाग होता. आज सिंधुदुर्ग किल्ला एक प्रमुख पर्यटन स्थळ आहे. मालवणच्या किनाऱ्यावरून बोटीने या किल्ल्यापर्यंत सहज पोहोचता येतं. पर्यटकांना येथील ऐतिहासिक भिंती, बुरुज, मंदिरं आणि समुद्राचं विहंगम दृश्य पाहायला मिळतं. स्कुबा डायव्हिंग, स्नॉर्केलिंग सारख्या साहसी खेळांमुळे हा परिसर लोकप्रिय आहे. किल्ल्यावरून दिसणारा सूर्यास्त हा एक अविस्मरणीय अनुभव आहे.
सिंधुदुर्ग किल्ला हा फक्त एक किल्ला नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नाचा आणि मराठी साम्राज्याच्या गौरवाचा साक्षीदार आहे. हा किल्ला आपल्याला स्वराज्याची आठवण करून देतो आणि मराठ्यांच्या शौर्यांची गाथा सांगतो. पुढच्या वेळी तुम्ही कोकणात आलात तर सिंधुदुर्ग किल्ल्याला नक्की भेट द्या आणि इतिहासाच्या पानात हरवून जा. धन्यवाद.